नमस्कार, Sahyadri Darpanच्या आजच्या ह्या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं, सगळ्या प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. नुकताच 20 तारखेला, म्हणजे आताच मागच्या या रविवारी, जो गेला रविवार 20 जुलै रोजी खोपोली शहरात कुलदीपक शेंडे यांचा शिवसेना पक्षात आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या उपस्थितीत, भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत असा मोठा पक्षप्रवेश सोहळा झाला.
ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश होतो.
खरं तर कुलदीपक शेंडे हे शिवसेनेत येणार अशी एक मोठी चर्चा गेली वर्ष दीड वर्ष होती आणि कुलदीपक शेंडे यांनी मागच्या म्हणजे आत्ता पार पडलेल्या विधानसभेला आणि त्याच्या अगोदर पार पडलेल्या लोकसभेला देखील शेंडे कुटुंब, स्वतः कुलदीपक शेंडे आणि त्यांचे सगळे फॉलोअर्स, कार्यकर्ते जो काही सगळे यांनी शिवसेनेतच काम केलं. कुलदीपक शेंडे हे गेली काही 2-2.5 वर्ष खोपोली शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये आपलं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. वेगवेगळ्या सण उत्सवाच्या दरम्यान सांस्कृतिक मंडळं असतील किंवा वेगवेगळ्या सामाजिक कार्यात ते अग्रेसर असतात आणि त्यांनी प्रचंड असं आपलं काम झोकून देऊन सुरू केलेलं आहे. अर्थात ह्यामागे त्यांचा हेतू किंवा उद्देश काही लपलेला नाही आहे, ओपन सिक्रेट आहे. त्याच्यामुळे आगामी ज्या आता ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर किंवा ज्या काही कुठल्याही महिन्यात ज्या काही निवडणुका आता येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, अर्थात नगरपालिका, तर त्यानिमित्ताने त्यांचा तो तसा लढण्याचा मानस त्यांनी खाजगीरित्या म्हणा, असं का खाजगीरित्या नाही, जाहीररित्या व्यक्त केलेलं आहे की बाबा पक्षाने संधी दिली तर मी नक्की लढेल. तर कुलदीपक शेंडे यांचा जो पक्षप्रवेश आहे तो शिवसेनेसाठी नवी उभारी देणारा ठरणार एवढं मात्र बोललं जातं आहे. कारण खोपोली शहरामध्ये आमदारांना विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान जी काही एक मोठी आघाडी मिळाली, ही आघाडी खरं तर कार्यकर्त्यांनी प्रचंड काम केलं हे तर तितकंच खरं आहे, परंतु शहरातले उद्योजक असतील, व्यापारी असतील, अगदी हातगाडीवाले असतील, रिक्षावाले असतील, विविध शिक्षित अशिक्षित एक उच्चवर्णीय किंवा तो सगळा नोकरदार वर्ग आहे, या सगळ्यांनी ह्या सरकारच्या मागे अर्थात महायुतीच्या मागे उभं राहण्याचा कौल दिला आणि त्या अनुषंगाने आमदारांना भरघोस असं मताधिक्य झालं. जवळजवळ 22 फेऱ्यापर्यंत आमदार जरी मागे होते, परंतु नंतर खोपोलीची ज्यावेळी काउंटिंग सुरू झाली त्यावेळी आमदारांना एक मोठी आशा त्यानिमित्त निर्माण झाली आणि त्यांचा विजयीचा मार्ग खोपोलीच्या इथून एक्सप्रेसवेने सुसाट निघाला, हे आपण पाहिलं असेल. माझा मुद्दा हाच आहे की कुलदीप शेंडे यांचा हा पक्षप्रवेश आहे हा शिवसेनेला उभारी देणं ठरणार. त्याचं कारण असं आहे, कारण शिवसेनेमध्ये आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेमध्ये खऱ्या अर्थाने जो कोण थेट लढण्यासाठी जो उमेदवार म्हणावा लागतो, म्हणजे समजा ही जागा सर्वसाधारणसाठी जर राखीव झाली तर मग असा मोठा चेहरा कोण होता जो ज्या चेहऱ्याच्या मागे संपूर्ण शहर उभं राहील, असा एक आपण म्हणतो की असा एक चेहरा पाहिजे, तो चेहरा कुलदीप शेंडे ह्यांच्याकडे पाहताना आपण बघू शकतो, म्हणू शकतो आणि ते वास्तवात हे देखील खरं आहे. असा कुठलाही चेहरा शिंदे गटाकडे, शिवसेनेकडे कालपर्यंत नव्हता. तो 20 तारखेनंतर कुलदीप शेंडे यांच्या रूपाने शिवसेनेला मिळालेला आहे, हे खरं आहे. जरी आजही किती दावे केले, काही लोक माझा हा मुद्दा खोडून काढतील की आमच्याकडे हा चेहरा होता, अ होता, ब होता, क होता, ड होता, ई झेडपर्यंत. पण इच्छुक सगळे असू शकतात, परंतु ठोस असा चेहरा आपण म्हणायला गेलो तर तो नव्हता. इथं सुनील पाटील हा एक चेहरा होता. आता मी त्या मुद्द्यावर येतो. शहर प्रमुख संदीप पाटील असतील, माझे उपनगराध्यक्ष राजू गायकवाड असतील, असे काही चेहरे आहेत की हे चेहरे होते. परंतु मेजर असा चेहरा जो आमदारांच्या मनात आमदार शोधत होते आणि आमदारांनी हेरून ठेवला होता, त्याच्यावर आमदारांची पारख नजर सगळी अगदी होती आणि आमदारांनी बरोबर तो गळ टाकला म्हणा किंवा जाळं म्हणा किंवा काय म्हणा ते म्हणा, पण आमदारांचं एक मोठं लक्ष होतं आणि त्यांची एक व्यूहरचना त्यांनी आखली होती आणि आमदारांची ती व्यूहरचना अखेर ओपन झाली आणि कुलदीपचा पक्षप्रवेश झाला. त्याच्यामुळे तसा मोठा चेहरा जरी मी आता मागाशी नावं घेतली त्यांच्यापैकी जरी असेल तरी कुलदीप शेंडे हा त्यांच्या सगळ्यांच्यात एक उजवा असाच म्हणावं लागेल. कारण शेंडे घराण्याला एक राजकीय इतिहास आहे. त्यांचं इथलं शहरातलं वागणं, बोलणं, चालणं, एकूण व्यवहार याच्यामध्ये कुठेही असा म्हणजे आक्रस्ताळपणा किंवा दहशतीचा मुद्दा किंवा कुठला असा एखादा आक्षेपार्ह मुद्दा त्यांच्या कुटुंबाच्या भोवती असं फिरत नाही किंवा त्यांचं नेचर म्हणजे त्या कुटुंबाचं आणि शेंडे स्वतः कुलदीप शेंडे यांचं नेचर देखील अगदी सौम्य आहे, संयमी आहे, मितभाषी आहेत. कुठेही असा जरी त्यांच्या वागण्या बोलण्यात बडेजाव असला तरी <coughs> डाऊन टू अर्थ ते जमिनीवर आपल्याला नेहमी बघायला मिळतात. एकूणच काय तर शेंडे कुटुंबाचं त्यांना एक राजकीय पार्श्वभूमी आहे. वेगवेगळ्या <coughs> पक्षातल्या लोक त्यांचे नातेसंबंध देखील आहेत आणि शहरातल्या वेगवेगळ्या घटकांमध्ये त्यांचं चालणं, उठणं, बसणं नेहमी असतं. कुलदीप शेंडे हा तरुण चेहरा आहे, तरुण AIच्या जमान्यातला हा सगळा चेहरा आहे. त्याचे विचार देखील प्रगल्भ आहेत, एक व्हिजन आहे. एक अतिशय शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कुलदीप शेंडे यांच्याकडे बघितलं जातं. ह्या मुलाला, ह्या नेत्याला, ह्या कार्यकर्त्याला संधी मिळाली तर नक्कीच <clears throat> शहराच्या विकासाच्या दृष्टीने वेगवेगळ्या काही गोष्टी तो नक्की करू शकतो असं देखील बोललं जातं. राहिला विषय सुनील पाटील किंवा इतर मागाशी मी नावं घेतली त्यांचा, सुनील पाटील यांची देखील ही निवडणूक लढायची इच्छा आहे आणि त्यांनी ती बोलून दाखवली, कोणी लपून राहिलेली नाही आहे आणि ते निवडणूक लढतील अशी ही मोठी बोललं जातं आहे. आणि माझी अशी खात्री आहे की सुनील पाटील ही निवडणूक लढणार. अर्थात कुलदीप शेंडे का सुनील पाटील हा पक्षांतर्गत जरी वाद असला तरी याच्यामध्ये तिकीट नक्की कोणाला मिळणार, पण माझी अशी धारणा म्हणा, भावना म्हणा किंवा माझी, मी सूत्रमित्र काय म्हणत नाही, पण माझी दाट, माझी अगदी खात्रीशीर माहिती आहे की खोपोली नगरपालिकेचं जर सर्वसाधारणसाठी राखीव ही जागा झाली तर कुलदीपक शेंडे हाच उमेदवार असू शकतो, एवढं मात्र मी ठासून सांगू शकतो. त्याच्यामुळे सुनील पाटील, तुमच्यासाठी हा संदेश आहे की तुम्ही तुमचा मार्ग तुम्ही निवडू शकता. तुम्हाला पुढे जायचं आहे, थांबायचं आहे, कुलदीपचं काम करायचं आहे, वाटेवर जे तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही करू शकता. तुम्हीही लोकशाहीमध्ये निवडणूक आपली लढू शकता. अर्थात तुमच्यासमोर देखील अनेक पत्ते ओपन आहेत, त्यांनाही देखील वेगवेगळे ऑफर्स आहेत. असं काही नाही आहे की सुनील पाटीलला कुठले ऑफर्स नाही किंवा तो पण एक मोठा चेहरा आहे, त्यांनी पण देखील या शहराचं नगराध्यक्षपद थेटच भूषवलेलं आहे. त्यांचा देखील चांगला दांडगा संपर्क आहे. तो ते व्यक्तिमत्व देखील डाऊन टू अर्थ आहे, सगळीकडं चालणं उठणं बसणं त्यांचं देखील असतं. त्याच्यामुळे हे दोन चेहरे आजही आहेत, ते शिंदे गटाकडे आहेत, शिवसेनेकडे आहेत. या दोघांचा मधला मार्ग आमदार नेमकं कसा काढतात आणि कुलदीप शेंडे यांना तिकीट जर जवळजवळ दिल्यासारखंच आहे, तर ते तिकीट दिल्यानंतर सुनील पाटील यांची शांतता किंवा यांच्या पाठीवरून हात कसा आमदार फिरवतात हे पण आपल्याला आगामी काळात लवकरच दिसेल. एक मात्र खरं आहे, कुलदीप शेंडे यांच्या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेला खऱ्या अर्थाने आगामी येऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून नवी उभारी मिळाली, नवा एक चांगला सर्वसमावेशक असा चेहरा मिळाला, जो चेहरा खात्रीशीर आहे, विश्वासार्ह असणारा चेहरा आहे, जो कालपर्यंत इथल्या अनेक नेते आहेत, माझे सगळे मित्र आहेत, मी त्यांच्यावर कोणाला दोषारोप करत नाही, सगळे माझे मित्र आहेत, ते ते त्यांच्याप्रमाणे काम करत असतात, परंतु त्या सगळ्यांच्यात असा उजवा आणि सगळ्यांना सर्वसमावेशक असा हा कुलदीप शेंडे हा चेहरा आहे. तो नक्कीच आमदारांची ताकद बळकट करण्यासाठी हा चेहरा काम करेल अशा आपण सगळे आशा बाळगूया. कारण त्यांनी आत्ताच प्रवेश केला आहे, त्यांच्यावर टीकेची झोड उठवण्याची कुठलाच असा पॉईंट नाही आहे, मुद्दा नाही आहे. त्याच्यामुळे आपण तुर्तास त्यांना हा सगळा पुढचे काही महिने त्यांना काम करू द्या आणि ऐन निवडणुकीच्या वेळी कुलदीप शेंडे यांना उमेदवारी जर मिळाली तर आपल्याला सगळ्यांना त्यांचं एकूणच काम आपल्याला सगळं बघता येईल. आपण तुर्तास त्यांना शुभेच्छा देऊया आणि शिवसेनेला खऱ्या अर्थाने उभारी देणारा हा चेहरा आहे, तो भेटलेला आहे, हे पुन्हा एकदा मी ठासून सांगतो. आपला हा व्हिडिओ कसा वाटला, आपल्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत, आपल्याला नेमकं कुलदीप शेंडे यांच्याबद्दल काय वाटते किंवा इतर सगळ्यांबाबतीत शिवसेनेच्या बाबतीत काय वाटतंय, कितपत शिवसेना यशस्वी होईल किंवा काय वाटते बरं, आपली जी काय मतं आहेत ते आपण स्पष्टपणे मांडा. या व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.